नमस्कार. आजचे पंचांग पंधरा जानेवारी बुधवार वीसशे पंचवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सण एक नाव अनेक. महाराष्ट्र चौदा जानेवारीला tilgul घ्या गोड गोड बोला, मकर sankranti. उत्तर भारत मकर sankranti, पंजाब lohri, Gujarat उत्तरायण, तामिळनाडू pongal, बंगाल पौष sankranti, केरळ मकर विलक्कू, आसाम माघ बिहू किंवा भोगाली बिहू, बिहार सकरात किंवा खिचडी. तर या आठवड्यात एक दिवस पुढे मागे हे सण त्या त्या स्टेटमध्ये साजरे होत आहेत. भारतीय लष्कर दिन. देशाच्या सीमेवर सदैव तैनात असणाऱ्या आणि देशातील आपले सर्वस्व त्यागणाऱ्या भारतीय जवानांना सलाम. तसेच विकिपीडिया दिन. जगातील कोणत्याही कोपऱ्याची माहिती एका क्षणात देणाऱ्या विकिपीडियाला धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स. किन्नू फळ खाण्याचे फायदे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, सर्दी आणि खोकला प्रतिबंधित करते, पचन करण्यात मदत करते, त्वचेचे आरोग्य सुधारते, हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. धार्मिकता, श्रद्धा आणि संस्कृतीचा प्रतीक. प्रयागराज mahakumbh मेळा वीसशे पंचवीस. सर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. panchang, वारतिथी, नक्षत्र, योग करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचा panchang दिनांक पंधरा जानेवारी वीसशे पंचवीस दिन बुधवार शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम काय दर्शवते ते बघूया. vithumauli च्या कृपेने आपला आजचा दिवस आनंदात जावो. सूर्योदय सकाळी सात पंधराला, सूर्यास्त संध्याकाळी सहा एकवीसला, चंद्रोदय संध्याकाळी सात पंचेचाळीसला, चंद्रास्त रात्री आठ पंचवीसला. मास पौष पक्ष शुक्ल तिथी द्वितीया सकाळी तीन तेवीसला सोळा जानेवारीपर्यंत, नक्षत्र पुष्य सकाळी दहा अठ्ठावीस पर्यंत, योग द्वितीया सकाळी तीन सव्वीस पर्यंत सोळा जानेवारीपर्यंत, करण तैतील दुपारी तीन सतरा पर्यंत, त्यानंतर गर करण जे सोळा जानेवारीपर्यंत सकाळी तीन तेवीस पर्यंत राहील. चंद्राशी कर्क, सूर्याशी मकर, सूर्य नक्षत्र उत्तराषाढा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी पाच बत्तीस ते सहा तेवीस. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन एकोणचाळीस ते तीन चोवीस. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा एकोणीस ते सहा पंचेचाळीस. या काळात घरात केर कचरा काढणे, झोप घेणे, जेवण करणे वर्ज्य असते, अन्यथा लक्ष्मीची कृपा राहत नाही, तर हे कटाक्षाने पाळावे. अशुभ समय राहू काळ दुपारी बारा अठ्ठेचाळीस ते दोन अकरा. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी अकरा पंचवीस ते बारा अठ्ठेचाळीस. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी आठ अडतीस ते दहा एक. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. वार्षिक राशी भविष्याची मी माहिती मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल प्रत्येक राशीबाबत मी एक एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्यामध्ये त्या राशीबाबत माहिती व तसेच आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन वीसशे पंचवीस मध्ये त्या त्या राशीच्या लोकांना कसे राहील ते मी त्यामध्ये वर्णन केलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा.
सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. साप्ताहिक राशी भविष्याचा देखील व्हिडिओ मी बारा जानेवारी ते अठरा जानेवारी करिता बनवून रविवारीच प्रदर्शित केला आहे, तो तुम्ही बघू शकता. दर रविवारी हा एक व्हिडिओ साप्ताहिक राशी भविष्याचा मी प्रदर्शित करत असतो, तो तो तुम्ही अवश्य बघावा. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे बघितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.